नाही, हा संताप आहे, हा आंदोलनाचा भाग नाहीये, हा संताप आहे. हा ज्या पद्धतीने ज्या बाईला बाळासाहेब असताना तिने त्यांनी प्रवेश केलाय, नाव गोरे पण कारकीर्द काळी, आणि ज्या बाईनी ज्या पद्धतीने आरोप केले आहेत, ह्या आमदार आहेत, उपसभापती आहेत, जे व्यासपीठ होतं ते काय राजकीय नव्हतं, तरी ह्या बरळल्या आहेत. ह्यांनी सकाळपासून चहा कॉफी घेतलं होतं की अजून काय हे उत्तेजनार्थ काय घेतलं होतं, हा पण लोकांना आता प्रश्न पडलाय. आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीने ते आरोप केलाय की मर्सिडीज दिल्यानंतर पदं मिळतात, तर तुझ्याकडे तर चार वेळा तुला आमदारकी दिली, तीन वेळा तुला उपसभापती, तर तुझ्या मर्सिडीज कुठे आहेत त्या पहिल्या दाखव, तुझ्या दाखव, बाकीच्यांच्या नंतर बघतो, पण तुझ्या मर्सिडीज कुठे आहेत? म्हणजे एखाद्या कोणाला तरी चांगलं वाटावं आणि मी काय बोलते असा जो आभास त्यांनी तयार केलाय, त्याच्यासाठी निषेध नाही हो, ह्यांना चपलेनी मारलं पाहिजे, त्यात लायकीच्या ध्या. आणि ह्यांना दरवेळेला मिळत गेलं, न मागता मिळत गेलं, त्याची ह्यांना चरबी आली.
असा अशा पद्धतीचं स्टेटमेंट करण्यामागे काय मानसिकता असू शकते त्यांची?
त्यांना आता पदाशिवाय ते राहू शकत नाही, माशासारख्या तळमळत आहेत. तर असं बोल, जेवढं उद्धवजींवर निगेटिव्ह बोलतील तेवढी ह्यांची बढोत्ती होते असं त्यांचा समज आहे. आता बढोती माहित आहे की अजून काय होत आहे, कारण ह्यांचं पदोन्नती तर होत आहे, ही त्यांची घाणेरडी विकृती आहे.
महापालिकाच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी असा स्टेटमेंट अशी स्टेटमेंट करून कुठेतरी उद्धव ठाकरेंचं नाव खराब करण्याचा प्रयत्न होतोय का?
बघा निवडणुका येतील जातील, नाही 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 उद्धवजींना बघा ज्या पद्धतीने बदनाम केलं तरी आम्ही खासदार केला काही नसताना, म्हणजे ना पक्ष आहे ना आमच्याकडे निशाणी आहे ना तुमच्यासारखा बक्कळ पैसा आहे, तरी निष्ठावंत सैनिकांनी खासदार निवडून आणले, तरी निष्ठावंत सैनिकांनी आमदार निवडून आणले. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक आहे म्हणून आम्ही एवढा हे नाही, मुळात बोलणं चुकीचं आहे, त्या चुकीच्या बोलण्याला लोकशाहीने उत्तर द्यावंच लागेल.
त्यांना झोपच लागत नाही.
त्या तळमळत आहेत त्यांना, हा, आणि प्रत्येकाला त्या उचक्या लागले, ओकारे येत आहेत, उद्धवजींच्याच ओकारे येत आहेत.
साहेबांचं नाव घेतलं झोपच लागत नाही. एवढं करून सुद्धा दबत नाही हा सैनिक, त्याच्यामुळे ते त्रास देत आहेत. पण आज तुम्ही आंदोलन या ठिकाणी केलं आणि मोठ्या.
बघा आमचं आंदोलन नाही, मुळामध्ये आम्ही सगळ्या महिला ही ही आंदो आंदोलन तर नक्की करणार आहोत, पण ज्या पद्धतीने तीव्र प्रतिस हे राग तो सगळ्यांनी एकमेकींना बोलवला म्हणून आम्ही आलो. आमचा आंदोलनाचा पवित्रा नाही. आणि आम्हाला माहिती आहे ही पळकुटी बाई ही राहणार नाही, ही फक्त स्टेजवरच बोलण्याच्या याची आहे, हिनी कधी खाली उतरून एक सैनिक जोडला नाही, ही खा साधी सरपंच होऊ शकत नाही, हे काय बाकीचं शिकवणार? कुठे राहील ना आता पक्षप्रमुख आम्हाला हे करतील ना, राहीलच भूमिका, ती भूमिका मवाळ नाही होणार.